खालीलपैकी कोणता प्राणी, आता याच्यामध्ये आपण बघितलं प्रश्न क्रमांक सेव्हन्टी एट काय म्हणतो, खालीलपैकी कोणता प्राणी कीटक वर्गात येत नाही. कीटक वर्ग म्हणजे कोणता रे? Insecta. Okay, which one of the following is not an Insecta. मग कोण येत नाही इन्सेक्टामध्ये? जर आपण बघितलं मच्छर, माशी, स्पायडर आणि ढेकून, यामध्ये स्पायडर जो आहे कोळी हा इन्सेक्टामध्ये येत नाही. बाकी मच्छर, माशी आणि ढेकून हे जे आहे इन्सेक्टामध्ये येतात. फुलपाखरू सुद्धा इन्सेक्टामध्ये येते. ठीक आहे, मग आता स्पायडर जर कोळी आपण जर बघितलं कोळी, आता हे सर्व तसे जर बघितले आपण हे सर्व ऑर्थोपोडा मधले आहे. संघ कोणता? ऑर्थोपोडा. आता कोळीबद्दल सांगायचं झालं, याचा संघ कोणता आहे? याचा संघ आहे ऑर्थोपोडा. ठीक आहे, त्याच्यानंतर जर बघितलं आपण याचा उपसंघ कोणता आहे? उपसंघ केली कॅरेटा, केली कॅरेटा. आणि जर आपण याचा वर्ग बघितला तर वर्ग कोणता आहे याचा? ऑर्निकोफोरा, सॉरी ॲर्कॅनिडा, ॲर्कॅनिडा. ठीक आहे, बघा कोळीबद्दल सांगतो, याचा संघ कोणता आहे? ऑर्थोपोडा, उपसंघ केली कॅरेटा आणि वर्ग जर म्हटलं तर ॲर्कॅनिडा. आता एक लक्षात ठेवा, ॲर्कॅनिडा मध्ये जर आपण बघितलं, ॲर्कॅनिडा या वर्गात बेटा कोळी पण येते आणि दुसरा येते एक विंचू पण येतो. कोण येते? विंचू. आणि हे जे आहे विंचू हा पिल्लांना जन्म देणार आहे. आता ऑर्थोपोडा बद्दल सांगायचं झालं तर सर्वात मोठा संघ आहे. दुसरी गोष्ट, यामधले जे प्राणी आहेत यांच्यामध्ये open blood open blood circulatory system म्हणजेच खुली रक्त विसरण संस्था असते. ठीक आहे.